ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक गे आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात तपास संथ गतीने चालू असल्याने ठेवीदारांमध्ये पोलिसांविरोधात तीव्र रोष निर्माण होतोय. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्ञानराधाबद्दल वेगवेगळी माहिती आपल्यापर्यंत या चॅनलद्वारे पोहोचवण्याचे कार्य Sunil News करत आहे, तरी आपण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, चला वळूया आपल्या विषयाकडे. सध्याला इलेक्शन झालेलं आहे, मंत्रिपद किंवा खाते वाटप चालू आहे, हिवाळी अधिवेशन देखील चालू आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट गैरव्यवहार हा कोणीच त्यामध्ये मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करत नाही. त्यातच बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक गे गैरव्यवहार तपास संथगतीने चालू असल्याने ठेवीदारांमध्ये पोलिसांविरोधात तीव्र रोष निर्माण होतोय. एकूणच ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेतील हा आर्थिक घोटाळा, त्या संदर्भात चालू असलेला तपास ईडीकडून करण्यात आलेल्या मालमत्ता जप्तीच्या कारवाया हे सर्व तर आपल्यालाच माहीत आहे. ऑडिटर, लिक्विडेटर नेमण्याच्या संदर्भातील प्रक्रिया आणि तपासातील हलगर्जीपणामुळे आरोपींना कुठेतरी राजकीय आश्रय मिळतोय का हेही आपल्या लक्षात येत आहे. परंतु अशी परिस्थिती निर्माण झाली झालेली आहे, भीती ही ठेवीदारांचे पैसे नेमके केव्हा मिळणार अशी ठेवीदारांची भीती आहे. या संदर्भात घेतलेला हा सविस्तर आढावा आहे. तर मंडळी, सध्याच्या काळामध्ये <coughs> जे काही प्रकरण चालू आहे यामध्ये ज्ञानराधा वेगवेगळ्या आर्थिक बँकांनी किंवा संस्थांनी, प्रायव्हेट संस्थांनी जे काही घोटाळे केले आहेत त्यामध्ये शासनाचे दुर्लक्ष होत आहे. हा मुद्दा सध्याला दुर्लक्षित होत आहे. हिवाळी अधिवेशन चालू आहे, यामध्ये हा मुद्दा उचलण्यात येत नाही आहे. परंतु जी काही प्रक्रिया संथगतीने चालू आहे त्यामध्ये ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळतील की नाही याकडे सध्या सर्व जनतेचे लक्ष आहे. त्यातच ठेवीदार ही परेशान झालेले आहेत आणि त्यामुळे जी काही संथ गतीने प्रक्रिया चालू आहे, तपास यंत्रणा चालू आहे, यामध्ये ठेवीदार हा अक्षरशः नाराज झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे ठेवीदारांची आक्रोश हा वाढत आहे. ठेवीदारांचे हजारो लाखो रुपये हे ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ठेवीच्या स्वरूपात गुंतलेले आहे. ठेवीदार हे सध्या अशा आर्थिक परिस्थितीमध्ये संकटात सापडलेले आहेत. त्यामध्ये आरोपींना आतापर्यंत शिक्षा मिळाली नाही, ठेवीदारांचे पैसे त्यांना परत मिळाले नाही. शासनाच्याकडून हा व्यवहार संथ गतीने चालू आहे. आपल्याला असं वाटत आहे की यामध्ये तर त्यांना काही राजकीय किंवा मंत्री आमदाराकडून तर त्यांना श्रेय देण्यात येत तर नाही, असे वेगवेगळे प्रश्न हे सध्या ठेवीदारांच्या मनात पडत आहेत. बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक ग आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात तपास संथ गतीने चालू असल्याने ठेवीदारांमध्ये पोलिसांविरोधात तीव्र रोष निर्माण होतोय. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्ञानराधाबद्दल वेगवेगळी माहिती आपल्यापर्यंत या चॅनलद्वारे पोहोचवण्याचे कार्य Sunil News करत आहे, तरी आपण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, चला वळूया आपल्या विषयाकडे. सध्याला इलेक्शन झालेलं आहे, मंत्रिपद किंवा खाते वाटप चालू आहे, हिवाळी अधिवेशन देखील चालू आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट गैरव्यवहार हा कोणीच त्यामध्ये मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करत नाही. त्यातच बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक गे गैरव्यवहार तपास संथगतीने चालू असल्याने ठेवीदारांमध्ये पोलिसांविरोधात तीव्र रोष निर्माण होतोय. एकूणच ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेतील हा आर्थिक घोटाळा, त्या संदर्भात चालू असलेला तपास ईडीकडून करण्यात आलेल्या मालमत्ता जप्तीच्या कारवाया हे सर्व तर आपल्यालाच माहीत आहे. ऑडिटर, लिक्विडेटर नेमण्याच्या संदर्भातील प्रक्रिया आणि तपासातील हलगर्जीपणामुळे आरोपींना कुठेतरी राजकीय आश्रय मिळतोय का हेही आपल्या लक्षात येत आहे. परंतु अशी परिस्थिती निर्माण झाली झालेली आहे, भीती ही ठेवीदारांचे पैसे नेमके केव्हा मिळणार अशी ठेवीदारांची भीती आहे. या संदर्भात घेतलेला हा सविस्तर आढावा आहे. तर मंडळी, सध्याच्या काळामध्ये <coughs> जे काही प्रकरण चालू आहे यामध्ये ज्ञानराधा वेगवेगळ्या आर्थिक बँकांनी किंवा संस्थांनी, प्रायव्हेट संस्थांनी जे काही घोटाळे केले आहेत त्यामध्ये शासनाचे दुर्लक्ष होत आहे. हा मुद्दा सध्याला दुर्लक्षित होत आहे. हिवाळी अधिवेशन चालू आहे, यामध्ये हा मुद्दा उचलण्यात येत नाहीये. परंतु आणि जी काही प्रक्रिया संथ गतीने चालू आहे त्यामध्ये ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळतील की नाही याकडे सध्या सर्व जनतेचे लक्ष आहे. त्यातच ठेवीदारही परेशान झालेले आहेत आणि त्यामुळे जी काही संथ गतीने प्रक्रिया चालू आहे, तपास यंत्रणा चालू आहे, यामध्ये ठेवीदार हा अक्षरशः नाराज झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे ठेवीदारांची आक्रोश हा वाढत आहे. ठेवीदारांचे हजारो लाखो रुपये हे ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ठेवीच्या स्वरूपात गुंतलेले आहे. ठेवीदार हे सध्या अशा आर्थिक परिस्थितीमध्ये संकटात सापडलेले आहेत. त्यामध्ये आरोपींना आतापर्यंत शिक्षा मिळाली नाही, ठेवीदारांचे पैसे त्यांना परत मिळाले नाही. शासनाच्याकडून हा व्यवहार संथ गतीने चालू आहे. आपल्याला असं वाटत आहे की यामध्ये तर त्यांना काही राजकीय किंवा मंत्री आमदाराकडून तर त्यांना श्रेय देण्यात येत तर नाही, असे वेगवेगळे प्रश्न हे सध्या ठेवीदारांच्या मनात पडत आहेत. बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक ग आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात तपास संथ गतीने चालू असल्याने ठेवीदारांमध्ये पोलिसांविरोधात तीव्र रोष निर्माण होतोय. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्ञानराधाबद्दल वेगवेगळी माहिती आपल्यापर्यंत या चॅनलद्वारे पोहोचवण्याचे कार्य Sunil News करत आहे, तरी आपण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, चला वळूया आपल्या विषयाकडे. सध्याला इलेक्शन झालेलं आहे, मंत्रिपद किंवा खाते वाटप चालू आहे, हिवाळी अधिवेशन देखील चालू आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट गैरव्यवहार हा कोणीच त्यामध्ये मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करत नाही. त्यातच बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक गे गैरव्यवहार तपास संथ गतीने चालू असल्याने ठेवीदारांमध्ये पोलिसांविरोधात तीव्र रोष निर्माण होतोय. एकूणच ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेतील हा आर्थिक घोटाळा, त्या संदर्भात चालू असलेला तपास ईडीकडून करण्यात आलेल्या मालमत्ता जप्तीच्या कारवाया <clears throat> हे सर्व तर आपल्याला माहीत आहे. ऑडिटर, लिक्विडेटर नेमण्याच्या संदर्भातील प्रक्रिया आणि तपासातील हलगर्जीपणामुळे आरोपींना कुठेतरी राजकीय आश्रय मिळतोय का हेही आपल्या लक्षात येत आहे. परंतु अशी परिस्थिती निर्माण झाली झालेली आहे. भीती ही ठेवीदारांचे पैसे नेमके केव्हा मिळणार अशी ठेवीदारांची भीती आहे. या संदर्भात घेतलेला हा सविस्तर आढावा आहे. तर मंडळी, सध्याच्या काळामध्ये <coughs> जे काही प्रकरण चालू आहे यामध्ये ज्ञानराधा वेगवेगळ्या आर्थिक बँकांनी किंवा संस्थांनी, प्रायव्हेट संस्थांनी जे काही घोटाळे केले आहेत त्यामध्ये शासनाचे दुर्लक्ष होत आहे. हा मुद्दा सध्याला दुर्लक्षित होत आहे. हिवाळी अधिवेशन चालू आहे, यामध्ये हा मुद्दा उचलण्यात येत नाहीये. परंतु जी काही प्रक्रिया संथ गतीने चालू आहे त्यामध्ये ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळतील की नाही याकडे सध्या सर्व जनतेचे लक्ष आहे. त्यातच ठेवीदार हे परेशान झालेले आहेत आणि त्यामुळे जी काही संथ गतीने प्रक्रिया चालू आहे, तपास यंत्रणा चालू आहे, यामध्ये ठेवीदार हा अक्षरशः नाराज झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे ठेवीदारांची आक्रोश हा वाढत आहे. ठेवीदारांचे हजारो लाखो रुपये हे ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ठेवीच्या स्वरूपात गुंतलेले आहे. ठेवीदार हे सध्या अशा आर्थिक परिस्थितीमध्ये संकटात सापडलेले आहेत. त्यामध्ये आरोपींना आतापर्यंत शिक्षा मिळाली नाही, ठेवीदारांची पैसे त्यांना परत मिळाले नाही. शासनाच्याकडून हा व्यवहार संथ गतीने चालू आहे. आपल्याला असं वाटत आहे की यामध्ये तर त्यांना काही राजकीय किंवा मंत्री आमदाराकडून तर त्यांना श्रेय देण्यात येत तर नाही, असे वेगवेगळे प्रश्न हे सध्या ठेवीदारांच्या मनात पडत आहेत. बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक ग आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात तपास संथ गतीने चालू असल्याने ठेवीदारांमध्ये पोलिसांविरोधात तीव्र रोष निर्माण होतोय. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्ञानराधाबद्दल वेगवेगळी माहिती आपल्यापर्यंत या चॅनलद्वारे पोहोचवण्याचे कार्य Sunil News करत आहे. तरी आपण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, चला वळूया आपल्या विषयाकडे. सध्याला इलेक्शन झालेलं आहे, मंत्रिपद किंवा खाते वाटप चालू आहे, हिवाळी अधिवेशन देखील चालू आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट गैरव्यवहार हा कोणीच त्यामध्ये मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करत नाही. त्यातच बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक गे गैरव्यवहार तपास संथ गतीने चालू असल्याने ठेवीदारांमध्ये पोलिसांविरोधात तीव्र रोष निर्माण होतोय. एकूणच ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेतील हा आर्थिक घोटाळा, त्या संदर्भात चालू असलेला तपास ईडीकडून करण्यात आलेल्या मालमत्ता जप्तीच्या कारवाया <clears throat> हे सर्व तर आपल्यालाच माहीत आहे. ऑडिटर, लिक्विडेटर नेमण्याच्या संदर्भातील प्रक्रिया आणि तपासातील हलगर्जीपणामुळे आरोपींना कुठेतरी राजकीय आश्रय मिळतोय का हेही आपल्या लक्षात येत आहे. परंतु अशी परिस्थिती निर्माण झाली झालेली आहे, भीती ही ठेवीदारांचे पैसे नेमके केव्हा मिळणार अशी ठेवीदारांची भीती आहे. या संदर्भात घेतलेला हा सविस्तर आढावा आहे. तर मंडळी, सध्याच्या काळामध्ये <coughs> जे काही प्रकरण चालू आहे यामध्ये ज्ञानराधा वेगवेगळ्या आर्थिक बँकांनी किंवा संस्थांनी, प्रायव्हेट संस्थांनी जे काही घोटाळे केले आहेत त्यामध्ये शासनाचे दुर्लक्ष होत आहे. हा मुद्दा सध्याला दुर्लक्षित होत आहे. हिवाळी अधिवेशन चालू आहे, यामध्ये हा मुद्दा उचलण्यात येत नाहीये. परंतु जी काही प्रक्रिया संथ गतीने चालू आहे त्यामध्ये ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळतील की नाही याकडे सध्या सर्व जनतेचे लक्ष आहे. त्यातच ठेवीदार हे परेशान झालेले आहे आणि त्यामुळे जी काही संथ गतीने प्रक्रिया चालू आहे, तपास यंत्रणा चालू आहे, यामध्ये ठेवीदार हा अक्षरशः नाराज झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे ठेवीदारांची आक्रोश हा वाढत आहे. ठेवीदारांचे हजारो लाखो रुपये हे ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ठेवीच्या स्वरूपात गुंतलेले आहे. ठेवीदार हे सध्या अशा आर्थिक परिस्थितीमध्ये संकटात सापडलेले आहेत. त्यामध्ये आरोपींना आतापर्यंत शिक्षा मिळाली नाही, ठेवीदारांचे पैसे त्यांना परत मिळाले नाही. शासनाच्याकडून हा व्यवहार संथ गतीने चालू आहे. आपल्याला असं वाटत आहे की यामध्ये तर त्यांना काही राजकीय किंवा मंत्री आमदाराकडून तर त्यांना श्रेय देण्यात येत तर नाही, असे वेगवेगळे प्रश्न हे सध्या ठेवीदारांच्या मनात पडत आहेत. बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक ग आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात तपास संथ गतीने चालू असल्याने ठेवीदारांमध्ये पोलिसांविरोधात तीव्र रोष निर्माण होतोय. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्ञानराधाबद्दल वेगवेगळी माहिती आपल्यापर्यंत या चॅनलद्वारे पोहोचवण्याचे कार्य Sunil News करत आहे, तरी आपण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, चला वळूया आपल्या विषयाकडे. सध्याला इलेक्शन झालेलं आहे, मंत्रिपद किंवा खाते वाटप चालू आहे, हिवाळी अधिवेशन देखील चालू आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट गैरव्यवहार हा कोणीच त्यामध्ये मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करत नाही.
त्यातच बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक गे गैरव्यवहार तपास संथगतीने चालू असल्याने ठेवीदारांमध्ये पोलिसांविरोधात तीव्र रोष निर्माण होतोय. एकूणच ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेतील हा आर्थिक घोटाळा, त्या संदर्भात चालू असलेला तपास, ईडीकडून करण्यात आलेल्या मालमत्ता जप्तीच्या कारवाया हे सर्व तर आपल्यालाच माहीत आहे. ऑडिटर, लिक्विडेटर नेमण्याच्या संदर्भातील प्रक्रिया आणि तपासातील हलगर्जीपणामुळे आरोपींना कुठेतरी राजकीय आश्रय मिळतोय का हेही आपल्या लक्षात येत आहे. परंतु अशी परिस्थिती निर्माण झाले झालेली आहे, भीती ही ठेवीदारांचे पैसे नेमके केव्हा मिळणार अशी ठेवीदारांची भीती आहे. या संदर्भात घेतलेला हा सविस्तर आढावा आहे. तर मंडळी, सध्याच्या काळामध्ये <coughs> जे काही प्रकरण चालू आहे यामध्ये ज्ञानराधा वेगवेगळ्या आर्थिक बँकांनी किंवा संस्थांनी, प्रायव्हेट संस्थांनी जे काही घोटाळे केले आहेत त्यामध्ये शासनाचे दुर्लक्ष होत आहे. हा मुद्दा सध्याला दुर्लक्षित होत आहे. हिवाळी अधिवेशन चालू आहे, यामध्ये हा मुद्दा उचलण्यात येत नाहीये. परंतु जी काही प्रक्रिया संथगतीने चालू आहे त्यामध्ये ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळतील की नाही याकडे सध्या सर्व जनतेचे लक्ष आहे. त्यातच ठेवीदार ही परेशान झालेले आहेत आणि त्यामुळे जी काही संथगतीने प्रक्रिया चालू आहे, तपास यंत्रणा चालू आहे, यामध्ये ठेवीदार हा अक्षरशः नाराज झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे ठेवीदारांची आक्रोश हा वाढत आहे. ठेवीदारांचे हजारो लाखो रुपये हे ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ठेवीच्या स्वरूपात गुंतलेले आहे. ठेवीदार हे सध्या अशा आर्थिक परिस्थितीमध्ये संकटात सापडलेले आहेत. त्यामध्ये आरोपींना आतापर्यंत शिक्षा मिळाली नाही, ठेवीदारांचे पैसे त्यांना परत मिळाले नाही. शासनाच्याकडून हा व्यवहार संथगतीने चालू आहे. आपल्याला असं वाटत आहे की यामध्ये तर त्यांना काही राजकीय किंवा मंत्री आमदाराकडून तर त्यांना श्रेय देण्यात येत तर नाही, असे वेगवेगळे प्रश्न हे सध्या ठेवीदारांच्या मनात पडत आहेत. बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक ग आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात तपास संथगतीने चालू असल्याने ठेवीदारांमध्ये पोलिसांविरोधात तीव्र रोष निर्माण होतोय. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्ञानराधाबद्दल वेगवेगळी माहिती आपल्यापर्यंत या चॅनलद्वारे पोहोचवण्याचे कार्य Sunil News करत आहे, तरी आपण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, चला वळूया आपल्या विषयाकडे. सध्याला इलेक्शन झालेलं आहे, मंत्रिपद किंवा खाते वाटप चालू आहे. हिवाळी अधिवेशन देखील चालू आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट गैरव्यवहार हा कोणीच त्यामध्ये मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करत नाही. त्यातच बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा गाजलेला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक गे गैरव्यवहार तपास संथगतीने चालू असल्याने ठेवीदारांमध्ये पोलिसांविरोधात तीव्र रोष निर्माण होतोय. एकूणच ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेतील हा आर्थिक घोटाळा, त्या संदर्भात चालू असलेला तपास ईडीकडून करण्यात आलेल्या मालमत्ता जप्तीच्या कारवाया हे सर्व तर आपल्यालाच माहीत आहे. ऑडिटर, लिक्विडेटर नेमण्याच्या संदर्भातील प्रक्रिया आणि तपासातील हलगर्जीपणामुळे आरोपींना कुठेतरी राजकीय आश्रय मिळतोय का हेही आपल्या लक्षात येत आहे. परंतु अशी परिस्थिती निर्माण झाली झालेली आहे. भीती ही ठेवीदारांचे पैसे नेमके केव्हा मिळणार अशी ठेवीदारांची भीती आहे. या संदर्भात घेतलेला हा सविस्तर आढावा आहे. तर मंडळी, सध्याच्या काळामध्ये <coughs> जे काही प्रकरण चालू आहे यामध्ये ज्ञानराधा वेगवेगळ्या आर्थिक बँकांनी किंवा संस्थांनी, प्रायव्हेट संस्थांनी जे काही घोटाळे केले आहेत त्यामध्ये शासनाचे दुर्लक्ष होत आहे. हा मुद्दा सध्याला दुर्लक्षित होत आहे. हिवाळी अधिवेशन चालू आहे, यामध्ये हा मुद्दा उचलण्यात येत नाही आहे. परंतु जी काही प्रक्रिया संथगतीने चालू आहे त्यामध्ये ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळतील की नाही याकडे सध्या सर्व जनतेचे लक्ष आहे. त्यातच ठेवीदार हे परेशान झालेले आहेत आणि त्यामुळे जी काही संथगतीने प्रक्रिया चालू आहे, तपास यंत्रणा चालू आहे, यामध्ये ठेवीदार हा अक्षरशः नाराज झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे ठेवीदारांची आक्रोश हा वाढत आहे. ठेवीदारांचे हजारो लाखो रुपये हे ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ठेवीच्या स्वरूपात गुंतलेले आहे. ठेवीदार हे सध्या अशा आर्थिक परिस्थितीमध्ये संकटात सापडलेले आहेत. त्यामध्ये आरोपींना आतापर्यंत शिक्षा मिळाली नाही, ठेवीदारांची पैसे त्यांना परत मिळाली नाही. शासनाच्याकडून हा व्यवहार संथगतीने चालू आहे. आपल्याला असं वाटत आहे की यामध्ये तर त्यांना काही राजकीय किंवा मंत्री आमदाराकडून तर त्यांना श्रेय देण्यात येत तर नाही.